तुम्ही खाताय डर्टी भाजी? तुमच्या जेवणात गटारातील भाजी? पालेभाज्या धुण्याचा किळसवाणा प्रकार. ताजी ताजी हिरवी भाजी मिळाली असं म्हणत तुम्ही खुश होत असाल तर हा व्हिडिओ पहा.
काय की भाजी है? मेथी. हाँ. अरे वाह.
कितने में बेच रहा मेथी?
किसका धंधा है?
हा व्हिडिओ पाहून तुमच्या डोक्यात तिडीक गेल्याशिवाय राहणार नाही, कारण तुम्ही भाजी विकत घेण्याआधी ती चक्क गटाराच्या पाण्यात धुतली जात असल्याचा किळसवाणा प्रकार उल्हासनगरच्या खेमाणी मार्केट परिसरातून समोर आलाय. भाजी धुण्याच्या या घाणेरड्या प्रकारामुळे गंभीर आजारही होऊ शकतात.
ते अत्यंत चुकीचं आहे. त्याच्यामुळे जे ही भाजी वापरतात त्यांच्यामध्ये विविध प्रकारचे आजार पसरू शकतात, ज्यामध्ये जलजन्य आजार असतात, अतिसार हा एक महत्त्वाचा आजार असतो, कावीळसारखे प्रकार होऊ शकतात, संताचे विकार होऊ शकतात, टायफॉइड फिवर किंवा रक्ताने संडासात पडणे म्हणजे बॅक्टेरियल डिसेंट्री वगैरे अशा प्रकारचे आजार त्यामुळे होऊ शकतात.
निरोगी राहण्यासाठी आहारात हिरव्या भाज्यांचा वापर करण्याच्या नादात तुम्ही गंभीर आजाराचे बळी ठरू शकता. त्यामुळे तुम्ही खात असलेल्या भाज्या गटाराच्या पाण्यानं धुतल्या जात तर नाहीत ना, याची खबरदारी आता तुम्हालाच घ्यायला हवी. अजय दुधाणेसह bureau report, Saam TV news.